तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय आपला. तर आज मी आलोय गावी. आज दसरा आहे, तुम्हा सगळ्यांना तर माहिती आहे. तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता निघालोय मंदिरामध्ये. तर आज आमच्या मंदिरामध्ये सोनं लुटलं जातं आणि ज्या प्रकारे आम्ही सोनं लुटतो, खूप धमाल, खूप मस्ती, खूप मजा, एकामेकाला मारून बिरून सोनं आम्ही लुटतो. ज्या प्रकारे खूप मजा असते. म्हणजे आपट्याच्या पानाला आजची किंमत जी असते ती तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना की आपण सोनं लुटतो. म्हणजे सगळ्यांच्याच गावी असं केलं जातं. तर आमच्या गावामध्ये कशा प्रकारे केलं जातं, आम्ही कशा प्रकारे सोनं लुटतो ते तुम्हाला व्हिडिओतून पाहायला मिळेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे जाऊ नका. तर जाऊया आपण आता मंदिराकडे निघालो आहे. तर चला, तर पुढे पण बघू शकता आज जरा ऊन आहे, रोज पाऊस असतो. सकाळी पण पाऊस लागून गेला. मला वाटलं दिवसभर पाऊस लागतोय की काय, म्हणजे संध्याकाळची आमची मजा काय होत नव्हती. पाऊस असतो तर खूप लपडी झाली असती. तर सगळी पोरं मागून येत आहेत, बाकीचे सगळे पुढे गेले आहेत आणि सोन्याचा पूर्ण ढीग रचला जातो. त्याच्यानंतरला आम्ही सगळे गोल उभे राहून ते सोनं लुटतो. तर एक्साइटमेंट आहे, कधी आता जातोय आणि फटाफट लुटून आणतोय सोनं. आज किती भेटतोय सोनं, गेल्या वर्षी मला खूप भेटलेलं व्हिडिओमध्ये तर आहे आपल्या. तर ठीक आहे, चला तर फटाफट जाऊया मंदिरामध्ये आणि बघूया कशा प्रकारे सोनं लुटतोय आपण. आता इकडे व्हाळ वगैरे आहे, मस्त पाणी आहे व्हाळामध्ये. भातं पण पोसवले आहेत. खरं म्हणजे या टायमिंगला दरवर्षी कापायला होतात, आत्ताशी कुठे तयार झाले आहेत. अजून पंधरा दिवस जातील बहुतेक भातं कापायला सगळीच, कारण पाऊस काय थांबत नाही. आता पाऊस ह्या टायमिंगला खरं म्हणजे पाऊस जायचा, तर आता कंटिन्यू पाऊसच पडतो. आपलं मंदिर आहे इकडे, माहिती आहे. मंदिर तर बघितलं आहे, खूप व्हिडिओ केले आहेत मंदिराचे पण. तर निसर्ग बघू शकताय मस्तपैकी हिरवंगार आपलं kokan. आता इथून हे पानं दिसतात आपल्याला, इथून सोनं घेऊन गेले तोडून. मला थोडा लेट झाला घरी. हे झाड आहे सोन्याचं, हे बघा आपट्याचं. तर इथून तोडून घेऊन गेलेत आपल्याला. मस्त तिकडे तयारी झाली आहे सगळी आणि मी आता निघालो आहे. आपलं सोनं सोनं एवढं महाग झालं आहे आणि सोनं रस्त्यावर टाकत गेले सगळे. हे बघा, सोनं उभं केलं नाही आहे. आपलं मंदिर बघू शकताय मस्तपैकी, श्री गांगोदेव मंदिर. सोनं घेऊन आले, तर उभं केलं नाही काय माहीत नाही, केलं नाही बहुतेक. जागा चेंज झाली आहे आज. तयारी चालली आहे मस्तपैकी आपली. दिन्या दादा, <laughs> सकाळी आलो. हा हा तुला सोनं आणून झालंय सगळं, आता फक्त लुटायचंय. उभं करणार मस्तपैकी. मला तयारी झाली असेल पण उभं उभं करायचंय अजून. ओ आंबा या का? ओ दोर बीर काढतात बांधाय आपले काका. यसनी बॉडी घालाय सांगा. ए बोलो यसनी, माझं बसून राहिला सगळं भलपण देसनी धरून. ए सूर्याला बोलव तेसनी एकदा, बसलाय तेसनी बोलव. तर हे मस्तपैकी रचणार आणि त्याच्यानंतरला गोलराव सगळ्यांनी लुटायचं सोनं.
मग हे करतात लोक. दाबू नको मग पडतं पडत.
सूर्यादा एकटाच काम करताय. हा हे आता आलं
खुल्लं खुल्लं लाव. मग हे खुल्लं खुल्लं.
आमदार आलात आमचं, आमदार खासदार, हे आमचे आमदार धनराज गुरव. तुला झालंय मस्तपैकी सोनं रचून. हे सगळं फक्त सोनं लुटायसाठी राहिलेलं आहे, काही कामाचं नाही एक पण. तर आता आपली तयारी झाली आहे मस्तपैकी, आता फक्त सोनं लुटायचं आहे फटाफट. बघू शकता किती जण जमले आहेत सोनंच लुटायला. आपला गुरु, गुरुचा काय भाय खतरनाक आहे. हा आमच्या वाडीतला बुवा आहे, दाढी वाढवतो म्हणून, बाकी काय नाही.
अरे पूजा,
अगरबत्ती पेटवली, अगरबत्ती कुठे? मार मार ते मार.
फुलं बिलं कुठं आहे?
हे सोनं किती लुटणार रे? किती लुटणार आहे?
फुलं बिलं कुठं आहे?
काय पाच लाख?
मी पाच किलो.
पाच लाख? इथं पाच लाख काय आहे सोनं मला दाखव. सोनू किती लुटणार आहेस तू? सोनी लुटोरी हाय साला लय लबाडा आहे. आणि दिन्या आता जोरात सोनं लुटतो, मला थोडं द्यायचं.
हा, जोरात जोरात हा थोडंच देणार.
आता पहिल्यांदा आम्ही सोन्याचं लग्न लावणार मंगळाष्टका बोलून, आणि त्याच्यानंतरला आरती, आरती झाल्यानंतरला गाराणं घालून सोनं डायरेक्ट लुटायला घेऊ. भाऊ
हा, तुला पाहिजे?
गुरुच कायच भेटत नाही, दरवर्षी हात रिकामी घेऊन जातो.
जाऊ दे द्या जरासं. विक्रांत काय मग किती आज लुटशील सोनं? सोनं लुटशील काय?
टॉपला टॉपला गेल्या वर्षी पण टॉपला.
बघूया चल. गेल्या वर्षी मी टॉपला होतो. व्हिडिओ बघ कोणाकडे जास्त आहे ते.
बघ बघ चेक कर.
तुला भाऊ ए खाली या वर काय
अरे परत मंदिरात जायचं आपल्याला.
ते पण आहे.
शुभलग्न.
सावधान.
मातेच्या ओदरातने प्रभुवरा
परत लग्न गावकऱ्याचं नाही आला.
केले तुझे प्रार्थना
दांडा वर कर.
देवा येतुने सोडवा मा करे भोजना दुर्गा तुने काढले प्रभुवरा तुझा
घर पडता
धरा धरा तात्याला दिसत नाही.
प्रते तो पामरा.
सावधान पासून विचारिते ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा
इकडे बघ.
श्री कृष्ण कले माझी बोधन
सूर्यादा सूर्यादा ये सूर्यादा सूर्यादा सूर्या
कलंकी पुढे दावा शुभलग्न सावधान.
अहो ते हवेत तिकडे गेलं.
पाणी नाही या खाली.
इकडे दाखव, इकडे दाखव.
तसं येतंय बा, यातच येतं.
लागणार का काय नाही, चेक केलंय.
हो.
उडी मारू शकतो.
सोन्याचा देनादा उगवला.
पावतो कुर्यान सदा मंगलम लग्न.
कुमारी देवी शोभा पुंडलिकाच्या भेटीवर म्हणाले का चरणी वाये भीमा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे देव. जय देव जय देव. माळा गळा कंठे उलकंठे कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देवा हनुमान गरुडा हनुमंत पुढे उभे राहती.
पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
ते मान्य करून घे, सांभाळ कर आणि सुखात ठेव.
चला देवळात चला.
माझे बाई सोन्याचं लग्न लावलेलं आहे, मान्य करून घे. आनंदात आणि सुखात ठेव. पुढच्या वर्षी आनंदात करून घे.
किती पेऱ्या म्हणाल्या? पाच. ए वागड्या ए.
अरे वा वा वा, सगळ्यांनाच वरलं, मला काय नाही. तर फायनली आपल्याला सोनं भेटलंय, गल्ला मारलेला आहे मस्तपैकी. इकडे पण बघू शकता सगळ्यांनी पळवला नाही आहे. मी पण सगळ्यांचं पळवूनच घेतलं, पळून पळून सोनं घेतलं. सर्वात जास्त सोनं पळवले दिन्यादान. ये दिन्यादा, सोनं महाग झालंय रे.
भाई टॉपर आहे आता, टॉपर. चार जणांनी मला वाटलं.
त्यात मी टॉपर आहे माझं बघ. अरे मी पळवलं सगळ्यांचं. हा मान्या, थांब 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 थांब. हा हा देवाला घालतो. यश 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 यश.
पंचवीसला सर्वात जास्त सोनं लुटलेली मी आहे. मी लुटला सोनं. विक्रांनी काय नाही. हे विक्रांचं सोनं दाखव, जास्त कोणाचं आहे बघ. माझं आहे की तुझं जास्त आहे बघ.
माझं निम्म सोनं या आकाशनी चोरलेलं आहे.
अरे दिल्या, इकडे इकडे व्हिडिओ व्हिडिओ. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा. हे घ्या. ए, बडू भावा, दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राम राम राम. हे जाऊ नका. ए, ए, सुपर. हॅपी दसरा भावा. तर आपलं सोनं लुटून झालंय फायनली. तुम्ही बघितलाच असाल कसली धमाल केलेली, सगळ्यांना मारून बिरून पडून बिडून सोनं लुटलेलं आणि मस्तपैकी फायनली आपल्याला एवढं एवढं सोनं भेटलंय. हे बघा, दिसत नाही आहे. अं, मागे पण सगळ्याला भेटला. आपला यश आपला कॅमेरामॅन आहे, त्याच्यामुळे सगळ्या व्हिडिओ शक्य होत आहेत. तो कधी दिसत नाही, चप्पल हातात घेऊन जातोय. आज ह्या सोन्याला जेवढा भाव आहे तेवढा खरा सोन्याला पण भाव नाही आहे.
हॅलो.
ए, ए! आपला आप्पा येतोय समोरून. अयो आता आप्पा झोपून उठला आता. ओय आप्पा, सोनं द्या. ए आप्पा झोपलेला. आप्पाला सोनं देत आहेत. बिचारा झोपून होता, त्याला माहित नाही. हा, घे हे घे हे घे. आ! तर ठीक आहे, जाऊया. तर आता आपल्याला वाडीमध्ये जायचे सोनं वगैरे द्यायला. तर व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला तर.